नमस्कार, आज गव्हाच्या चिकाचे पळी पापड दाखवते. पापड अगदी कढईभर फुलणारे, पांढरे शुभ्र होणारे कसे करायचे, हे पापड तयार करताना कुठली कुठली खबरदारी घ्यायची, पापड तयार करताना जो चिकाचा वास येतो तो वास येणार नाही यासाठी काय करायचे, शिवाय chik भरपूर निघावा, कमीत कमी गव्हाचा भरपूर असा chik निघावा यासाठी काय करायचे. विशेष म्हणजे हे पापड तळल्यावरती अजिबात तेलकट होणार नाही यासाठी काय करायचे, अशा अनेक टिप्ससोबत तुम्हाला हे आज गव्हाच्या चिकाचे पळी पापड दाखवणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुमचेसुद्धा गव्हाचे चिकाचे हे पापड अगदी पांढरे शुभ्र होतील. इथे मी गहू घेतले, 1 किलो गहू घेतले. गहू शक्यतो जुने घ्यायचे, जुन्या गव्हाचा भरपूर chik निघतो, त्यामुळे गहू शक्यतो जुने घ्यायचे. जर गहू तुमच्याकडे नवीन असतील, जुने नसतील, त्यासाठी काय करायचे तेही सांगते. इथे गहू 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका डब्यात टाकून घ्यायचे. भरपूर पाणी टाकून डब्याला झाकण लावून 3 दिवसासाठी हे गहू मुरवत ठेवायचे. 3 दिवसानंतर बघा, तिसऱ्या दिवशी हे गहू अगदी भरपूर नरम झाले आहे. याचा chik निघतोय, हाताने दाबून पाहिले तर भरपूर ते नरम झाले आहे. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहे. थोडे थोडे गहू घ्यायचे आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. शक्य तितके बारीक हे गहू मिक्सरमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे भरपूर chik निघतो आणि आपण जो chik काढतो, भुसा निघतो, त्यामध्ये अजिबात chik शिल्लक राहत नाही. खूप जास्त वेळ आपल्याला chik भुसा धुवावा लागणार नाही. इथे मी सगळा chik अशाच प्रकारे काढून घेतला. आता हाताने ते चोळून घ्यायचा, हाताने भरपूर चोळून घ्यायचा म्हणजे chik भरपूर निघतो. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि हे chik स्वच्छ चोळून घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि याचा आपल्याला आता chik काढून घ्यायचा. अशा प्रकारे हाताने दाबून दाबून सगळा chik भुशामधला काढून घ्यायचा आणि भुसा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. गहू 3 दिवस मी जे ठेवले होते ते उन्हात ठेवले ते 2 दिवस गहू उन्हात ठेवायचं, प्रत्येक दिवस पाणी बदलवायचं. पाणी प्रत्येक दिवस बदलल्याने काय होईल, चिकाचा अजिबात वास होणार नाही. जो आपण पापड करण्यासाठी तुम्ही गहू कसे घ्या, अगदी जुने किंवा नवीन कसे गहू घेतले तरी गहू प्रत्येक दिवस उन्हामध्ये ठेवायचा, गव्हाचा डबा उन्हात ठेवायचा, त्यामुळे भरपूर chik निघेल, कमीत कमी गव्हामध्ये भरपूर chik निघेल. आता जे आपण भुसा काढला होता तो जो भांड्यात ठेवला होता त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे भुसा मुरूल येईल, याचाही chik लवकर निघेल, फार जास्त वेळ लागत नाही. chik काढेपर्यंत भुसा छान मुरवेल. आता बघा chik पूर्ण काढलेला आहे. हा chik गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे पीठ गाळणी घेतली आहे. पीठ गाळणीने छान गाळता येतो म्हणून मी इथे पीठ गाळणी घेतली आहे. पीठ गाळणी ओली करून घ्यायचं आणि त्याला असं मीठ चोळून घ्यायचं. मीठ चोळल्यामुळे काय होईल, पीठ गाळणीला जो आपण chik काढतो तेव्हा तो लागणार नाही, गाळणीला अजिबात chik चिकटणार नाही. आता जो chik काढून घेतला आहे मी थोडा थोड्या प्रमाणामध्ये गाळून घेते आहे. अशा प्रकारे chik आत भांड्यात राहील आणि वरती भुसा राहील. सगळा chik याचप्रमाणे मी थोडा थोडा करून गाळून घेत आहे.
मीठ लावल्यामुळे गाळणीला अजिबात चीक चिकटून राहणार नाही आणि आपला चीकही असं गाळून घेतल्यामुळे पांढरा शुभ्र होईल. इथे आपण जरी आता गाळणीने चीक गाळून घेतला असेल तरी आणखी आपल्याला चीक गाळायचा आहे. थोडा थोडा करून मी अशा प्रकारे चमच्याने दाबून दाबून हा सगळा चीक काढून घेते आहे. भुशामध्ये कमीत कमी चीक राहावा त्यामुळे मी असे चमच्याने दाबून दाबून घेते. तुम्ही हाताने सुद्धा असा दाबून काढू शकता. आता बघा सगळा चीक निघालेला आहे आणि हा मी गाळून दुसऱ्या भांड्यामध्ये भुसा ठेवत आहे. मीठ लावल्यामुळे अजिबात गाळणीला इथे चीक चिकटलेला नाही आहे, म्हणून आधीच गाळणीला ओला करून चीक लावून घ्यायचा. बघा आता सगळा चीक काढून घेतलेला आहे आणि जो भुसा आपण काढून घेतला होता त्यामध्ये सुद्धा पाणी टाकून घेतला आणि हा सुद्धा असा चोळून चोळून भुशामधला चीक काढून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये अगदी बारीक आपण गहू काढून घेतल्यामुळे भुसाला जास्त वेळ चीक काढत बसावं लागणार नाही, अगदी एकाच वेळात भरपूर असा चीक निघून येईल. म्हणून मिक्सरमध्ये जेव्हा आपण गहू काढतो तेव्हा भरपूर पाणी टाकून अगदी थोडा थोडा चीक बारीक करून घ्यायचा, जितकं शक्य तितकं बारीक करून घ्यायचा. भुशातला सुद्धा चीक आता मी गाळून घेतला आहे. ज्याप्रमाणे आपण सुरुवातीचा चीक गाळून घेतला होता भुशातला तशाचप्रमाणे हाही चीक काढून घेतला. आता डब्याला मी ते एक रुमाल बांधते आहे. तुम्ही कुठलाही पातळ कपडा घेऊ शकता. मी इथे रुमाल घेतला आहे. शक्यतोवर कपडा पातळ घ्यायचा म्हणजे आपला चीक व्यवस्थित गाळता येईल. आता त्या रुमालाला मी एका नाड्याने बांधून घेते डब्याला, त्यामुळे ते सुटणार नाही. आता जो आपण रुमाल घेतला तर तो सुद्धा त्याला सुद्धा मीठ लावून घ्यायचा. रुमाल ओला करून घेतला आणि असं थोडंसं मीठ लावून घेतला आणि त्यावरती चीक सगळं गाळून घेतला आहे. रुमालाला मीठ लावल्यामुळे इथे चीक अजिबात चिकटणार नाही, म्हणून मीठ लावून घ्यायचं. आता बघा जो आपण चीक गाळून घेतला होता गाळणीने तोच चीक मी इथे घेत आहे. गाळणीने जरी चीक गाळून घेतला असेल तरी त्यामधला सगळा भुसा निघून येत नाही, म्हणून असा कपड्याने तो डबल गाळून घ्यायचा. आता थोडा थोडा करून मी सगळा चीक गाळून घेत आहे. आपण डबल गाळणीने गाळून घेतल्यावर कपड्याने गाळून घेतल्यामुळे चीक पांढरा शुभ्र होतो आणि पापडही त्यामुळे पांढरे शुभ्र होतात. आता सगळा चीक गाळून झालेला आहे. सगळा चीक मी डब्यात टाकून घेणार आहे. जो आपण भुशातला काढला होता, भुशात जो आपण चोळून घेतला होता त्यातला सुद्धा चीक मी अशाच प्रकारे गाळून घेतला आहे. सगळा चीक डब्यात टाकून घेतला आहे. आता डब्यामध्ये जो चीक आपण गाळून घेतला तर त्यामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं. खाली चीक बसतो आणि वरती खराब पाणी राहते ते काढून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी बघा भरपूर असं खराब पाणी वरती आलेलं आहे आणि खाली चीक बसलेलं आहे. आता हे खराब पाणी काढून घ्यायचं आहे. हळूवार हाताने एका भांड्यामध्ये मी पाणी काढून घेते आहे. शक्य तितकं हळूहळू पाणी काढून घ्यायचं. खाली फक्त चीक बुडाला शिल्लक राहतो, तो चीक आपल्याला इथे पापड करायसाठी वापरायचा आहे.
आता हा चीक बघा, फक्त पांढरा शुभ्र चीक इथे शिल्लक राहिलेला आहे. घट्ट असा चीक खाली बुडाला बसतो. हा चीक आपल्याला पापड करायसाठी घ्यायचा आहे. इथे आता मी जाड बुडाचं भांडं घेतलं आहे आणि त्यात पाणी टाकते. पाणी किती टाकायचं तर जितकं आपला चीक असेल तितकं 3 पट पाणी टाकत आहे. आणि थोडंसं पाणी आणखी आपल्याला गरम करायला ठेवायचं. दुसऱ्या भांड्यामध्ये मी जवळपास 1.5 ते 2 लिटर पाणी आणखी गरम करायला ठेवते. पाणी उकळी यासाठी झाकून ठेवते. मोठा गॅस करून घेतला आहे. पाण्याला उकळेपर्यंत आपल्याला इकडे चिकाची तयारी करून घ्यायची. डब्यातला चीक मी अशा प्रकारे चमच्याने सगळा हे करून जमा करून घेते आहे, सगळं मिक्स करून घेते आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. सगळा चीक फोडून घ्यायचा, म्हणजे खाली तो बुडाला घट्ट बसणार नाही, वरती सगळीकडे छान मिक्स करून घ्यायचा. आता त्या चिकामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. चिकामध्ये पाणी टाकून घेतल्याने काय होईल, चीक आपण जेव्हा पाण्यामध्ये सोडतो तेव्हा त्याच्या गुठळ्या होणार नाही, म्हणून पाण्याला उकळीपर्यंत आपल्याला ही सगळी तयारी करून घ्यायची आहे. आता पाण्याला बघा उकळी आलेली आहे, भरपूर अशी उकळी आली आहे. आता गॅस पूर्णपणे मंद करून घ्यायचा. मोठ्या गॅसवरती चीक शिजवायचा नाही सुरुवातीला. आता त्यामध्ये पाणी उकळी आलं, त्यामध्ये सुरुवातीला मी मीठ टाकून घेते. मीठ 2 चम्मच टाकले. पापडाला सुरुवातीलाच खूप मीठ टाकायचं नाही, फक्त 2 चम्मच मी इथे मीठ वापरलं आहे. आणि पापडासाठी आता चीक सोडणार आहे. अगदी कमीत कमी धार घ्यायची, शक्य जितकी आपल्याला कमी घेता येईल तितकी धार टाकायची चिकाची. आणि अशा प्रकारे चमच्याने मिक्स करत करत सगळं चीक टाकून घ्यायचं आहे. चीक टाकताना अजिबात गडबड करायची नाही, अगदी हळूहळू सगळा चीक टाकून घ्यायचा आणि अशा प्रकारे चमच्याने घोटत जायचा, म्हणजे यात गुठळ्या होणार नाही. शक्य तितकं इथे खबरदारी घ्यायची, हळूहळू चीक टाकायचा आणि अशा प्रकारे चमच्याने सगळा चीक मिक्स करत जायचा. गॅस पूर्णपणे मंद करून घ्यायचा किंवा तुम्हाला गॅस चालू असताना चीक अशा प्रकारे टाकता येत नसेल तर गॅस बंद करून घ्यायचा आणि हळूहळू सगळा चीक टाकून घ्यायचा. बघा इथे मी सगळा चीक टाकून घेतला, अजिबात यामध्ये गुठळ्या तयार झालेल्या नाही आहे, सगळा चीक व्यवस्थित झाला आहे. आता मला इथे थोडंसं पाणी कमी वाटतंय म्हणून मी जे भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा पाणी टाकून घेतलं आणि सगळं चीक पाणी टाकून घेतल्यावर आणखी एकदा मिक्स करून घेतलं आहे. कधी कधी काय होते, गहू कुठला कमी जास्त चीक निघतो. जुना गहू असेल तर भरपूर पाणी लागतं, नवीन गहू असेल तर पाणी थोडं कमी लागतं. म्हणून सुरुवातीलाच एकदम पाणी जास्त ठेवायचं नाही, भांड्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं अंदाजानुसार आणि वेगळ्या भांड्यातसुद्धा पाणी ठेवायचं, म्हणजे पाणी कमी केलं तर नंतर आपल्याला पाणी वापरता येते. आता बघा अशा प्रकारे हे छान चमच्याला याचं कोटिंग आलं म्हणजे आपला परफेक्ट असा चीक तयार झाला आहे. जर इथे 1-2 गाठी राहिल्या तर चमच्याने अशा प्रकारे भांड्याला हे करून घ्यायचं, म्हणजे गाठी राहणार नाहीत. नंतर गाठी फोडण्यापेक्षा सुरुवातीलाच थोडीशी खबरदारी घ्यायची, म्हणजे गाठी होणार नाही. एक दोन गाठी राहिल्या तर ते व्यवस्थित निघून जाईल. आता इथे मी झाकण ठेवून घेतलं आहे. भांड्यात थोडीशी जागा असेल तर झाकण ठेवून घ्यायचं. झाकण ठेवल्यामुळे पटकन याला उकळी येतो. आता बघा भरपूर अशा बुडबुड्या निघत आहे, म्हणजे आपला चीक तयार होत आहे. पर पूर्ण चीक इथे आपला तयार झालेला नाही. आता अशा प्रकारे ट्रान्सपरंट तुम्हाला चमच्यावरती दिसत आहे, हा चीक तयार होण्याचे लक्षण आहे. तुम्हाला आता हा चीक समजत नसेल पूर्णपणे तयार झाल्यासाठी, त्यासाठी मी इथे जी ज्वारीच्या पापडाच्या वेळेस टिप्स सांगितली होती तीच इथे सांगणार आहे. इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये सगळा चीक थोडा थोडा 1-2 थेंब चमच्याने टाकून पाहते. चीक भांड्यामध्ये थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे, गरम पाणी नाही घ्यायचं. थंड पाण्यामध्ये चीक टाकल्यावर बघा अजिबात त्याचा गोळा फुटला नाही. इथे गोळा पूर्णपणे तयार झाला आहे, म्हणजे हा आपला चीक तयार झाला आहे पापड टाकायसाठी. ही अतिशय छान टिप्स आहे. थंड पाण्यामध्ये अशा प्रकारे चीक टाकून पाकायचा आणि चीक जर फुटला नाही तर आपला चीक तयार झाला असं समजून घ्यायचा. आता हे आपल्याला चीक झाकून ठेवायचं आहे आणि वरती मी टेरेसवरती आले, हे एक कॉटनचा कपडा ओला केला आहे आणि त्यावरती अशा सगळे प्रकारचे पापड टाकून घेतले आहे. हे पापड गव्हाचे पापड तयार करताना शक्यतोवर ते प्लास्टिकवर टाकायचे नाही, कॉटनच्या कपड्यावरतीच टाकायचं. त्यामुळे पापड छान फुलतात, भरपूर असे फुलतात. प्लास्टिकवरचे पापड तेवढे व्यवस्थित फुलत नाही, चांगले होत नाही, त्यामुळे कॉटनच्या कपड्यावरतीच हे सगळे पापड टाकून घ्यायचे. आता पापड छान वाळले आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा दिवसभराच्या उन्हामध्ये भरपूर असे पापड वाळून झालेले आहे. इतके पापड पातळ झाले आहे. अशाच प्रकारचे आपल्याला पापड पाहिजे, म्हणजे जितके शक्य होईल तितके पापड पातळ करायचे, त्यामुळे खूप जास्त ते फुलतात. जर जास्त पापड पातळ झाले नाही, जाड झाले तर मात्र ते व्यवस्थित फुलत नाही. आता मी कापड उलटा करून घेतला आहे आणि त्यावरती पाणी टाकून घ्यायचे. पाणी पापडावरती, पूर्ण पापडावरती पाणी टाकायचे नाही. इथे अगदी थोडे थोडे जेवढे आपल्याला काढता येईल शक्यतो 4 ते 5 पापडावरतीच पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी टाकून हे पापड मुरू द्यायचे. लगेच पापड काढायला घ्यायचे नाही. लगेच जर पापड काढले तर त्याचे तुकडे पडतात, म्हणून पापड पाणी टाकल्यावरती 1-2 मिनटं मुरू द्यायचे आणि नंतरच पापड काढायचे. मी असे थोडं थोडं करून पाणी टाकून घेते आहे आणि बघा आता सगळं पापडचं कापड सरळ करून घेतलं आहे आणि हाताने ओढून ओढून हे पापड काढून घेत आहे. अशा प्रकारे सगळे पापड काढून घ्यायचे. बघा मी अगदी अलगद पापड निघालेला आहे, कुठलीही इथे वेगळी मेहनत करावी लागली नाही आहे. मी तुम्हाला दुसरासुद्धा अशाच प्रकारे पापड काढून दाखवते. दोन्ही हाताने असा ओढून ओढून पापड काढायचा. पापड जर अगदी व्यवस्थित चीक व्यवस्थित शिजवल्या गेला, पापड व्यवस्थित टाकल्या गेले तर पापड निघायला अजिबात वेगळी मेहनत करावी लागत नाही. एका मोठ्या प्लेटवरती सगळे पापड अशा प्रकारे एक एक करून टाकून घेत आहे आणि हे पापड उन्हात वाळू द्यायचे. 2 दिवस कमीत कमी आपल्याला पापड व्यवस्थित उन्हामध्ये वाळू द्यायच्या नंतरच ते डब्यामध्ये भरून ठेवायचे. सगळे पापड मी एक एक करून या मोठ्या प्लेटवरती ठेवले आहे आणि उन्हात याला 2 दिवस वाळू देत आहे. 2 दिवस छान वाळल्यावरती हे पापड अगदी व्यवस्थित तयार झाले आहे, पांढरे शुभ्र झाले आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक पापड अगदी व्यवस्थित निघाला आहे. माझा हात त्यातून दिसत आहे, इतके ते ट्रान्सपरंट झाले आहे आणि अगदी पांढरे शुभ्र झाले आहे. थोडीशी खबरदारी घेतली तर गव्हाचे पापड अगदी व्यवस्थित होतात, पांढरे शुभ्र होतात. आता बघा सगळे पापड एकसारखे झाले आहे. तुम्हाला तळून दाखवते आहे. तेल खूप छान तापलं आहे. छान तेल तापल्यावरतीच हे पापड तळून घ्यायचे. बघा किती छान हे पापड अगदी कढईभर फुलले आहेत, पांढरे शुभ्र झाले आहे. हे गव्हाचे पापड करताना थोडीशी जर खबरदारी घेतली तर सगळे पापड अगदी व्यवस्थित होतात, पांढरे शुभ्र होतात. आणि आजचे हे gavhache pali papad तुम्हाला कसे वाटले, पापड तयार करण्याची पद्धत कशी वाटली, पापड तयार करताना सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. पापड आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जमेल तितके शेअर्स करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.